नमस्कार, मी अमित परब. आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये आपल्याला ही भात शेतीचा प्लॉट या ठिकाणी शेत जमिनीचा प्लॉट उपलब्ध झालेला आहे. टोटली प्लॉट हा 20 गुंठेचा भात शेतीचा प्लॉट आहे. पूर्ण मातीचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये 20 गुंठेला भात शेती आहे. पूर्ण प्लॉटला कंपाऊंड आहे आणि पूर्ण प्लॉट हा मोजणी केलेला आहे. भरवाडी वस्तीमध्ये असलेली ही भात शेती आहे. तर मंडळी, ह्या भात शेतीमध्ये तुम्ही भात शेतीची लागवड करू शकता, भाजीपाल्याची लागवड करू शकता आणि आपल्याला जे फुलझाडं किंवा इतर काय तुम्हाला लागवड करायची असेल ती तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि एक गावाकडे फार्म हाऊस बांधून या ठिकाणी राहू शकता. आजूबाजूला जे वातावरण आहे ते एकदम प्युअर ऑक्सिजन आहे आणि या ठिकाणी कोणतंही प्रदूषण नाही आहे. संगमेश्वर तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल कारखाने नाही आहेत. या ठिकाणी हा जो तालुका आहे तो पूर्ण इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येत असतो. म्हणजे या ठिकाणी इकोमध्ये तुम्हाला केमिकल कारखान्याला अलाउड नाही आहे. त्यामुळे भविष्यामध्ये या ठिकाणी कुठेही केमिकल कारखाने होणार नाही आहेत. तर मंडळी, आपलं 50शी नंतरचं जे आयुष्य आहे ते स्पेंड करायचं असेल, आपल्या मुंबईतील किंवा पुण्यातील धावपळीचं जीवन आपल्याला गावाकडे घालवायचं असेल थोडंफार, म्हणजे 10 दिवस 15 दिवस एक विकेंड हाऊस म्हणून आपण या ठिकाणी फार्म हाऊस बांधू शकतो. तर मंडळी, त्यासाठी उपयोगी ही शेत जमीन आहे. 20 गुंठेचा प्लॉट आहे. तुम्ही 1 गुंठ्यामध्ये फार्म हाऊस बांधू शकता आणि उरलेल्या प्लेसमध्ये थोडीफार आपण शेती या ठिकाणी करू शकता. म्हणजे तुमच्या आवडीचे प्लांटेशन या ठिकाणी करू शकता. आंबा, काजू, चिकू, पेरू किंवा इतर नारळ, सुपारी अशा वेगवेगळ्या प्रकारचे झाडांची लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता. अशी ही शेत जमीन पूर्ण वाडी वस्तीमध्ये, भर वाडी वस्तीमध्ये, भर गाव वस्तीमध्ये ही शेत जमीन आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जागा डांबरी रोडला टचमध्ये आहे आणि आपल्या प्लॉटच्या शेजारून ST bus ही जाते. त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला ST बसची कनेक्टिव्हिटी या ठिकाणी मिळते. तर म्हणजे अशा प्रकारच्या शेत जमिनी नक्कीच तुम्हाला कोकणामध्ये खूप क्वचितच या ठिकाणी मिळत असतात. तसेच म्हणजे या प्लॉटपासून रेल्वे स्टेशनचा विचार केला तर तो एक 8 किलोमीटरच्या अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. तसेच भर गाव वस्ती आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला किराणा मालाचं दुकान असेल, वैद्यकीय सेवा असतील किंवा तुम्हाला दवाखाना असेल, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच भाजीपाला मार्केट असेल, किराणा मालाचं दुकान आहे. ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी प्लॉटच्या जवळपास म्हणजे 1-2 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला म्हणजे पूर्ण सामान या ठिकाणी किराणा मालाचं मिळू शकतो. तर मंडळी, अशा प्रकारच्या शेत जमिनी घ्या तुम्ही, त्यामध्ये एखादं फार्म हाऊस बांधा आणि गावाकडे राहण्याचं स्वप्न या ठिकाणी नक्कीच पूर्ण करू शकता. कारण म्हातारपणी उतरत्या वयामध्ये आपण शहरी भागात राहत असतो. 500 स्क्वेअर फूट किंवा 1000 स्क्वेअर फूटच्या घरामध्ये राहत असताना आपल्याला एक कोंडल्यासारखं होत असतं. तर तुम्हाला या ठिकाणी गावामध्ये मोकळ्या वातावरणात जगण्याचा आनंद तुम्हाला नक्कीच घेता येऊ शकतो. तर मंडळी, या ठिकाणी आम्ही तुम्हाला फार्म हाऊस बांधून पाहिजे ते तुम्हाला या ठिकाणी आम्ही बांधून देऊ शकतो किंवा तुम्हाला या ठिकाणी डेव्हलपमेंट पाहिजे ती आम्ही तुम्हाला या ठिकाणी करून देऊ शकतो. कंपाऊंड असेल किंवा गव्हर्मेंट मोजणी असेल किंवा साधारण मोजणी असेल शेतजमिनीची, ती तुम्हाला या ठिकाणी आम्ही देऊ शकतो. तर मंडळी, पूर्ण विश्वासाने सातबारा वर्ग 1चा आहे, एकच मालक आहे, सेपरेट सातबारा आहे, रिसेल प्रॉपर्टी आहे, कोणतेही जास्त नावं या ठिकाणी नाही आहेत. आणि मेन डांबरी रोडचा फ्रंटेज कमीत कमी 50 फुटाचा डांबरी रोड फ्रंटेज या ठिकाणी आपल्याला मिळतो आहे. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डांबरी रोड फ्रंटेज या ठिकाणी दाखवलेला नाही आहे, तो तुम्हाला व्हिडिओ या ठिकाणी तुम्ही फोन केल्यास तुम्हाला दिला जाईल. म्हणजे या प्लॉटची पूर्ण माहिती तुम्हाला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष भेटल्यास दिली जाईल. मंडळी, अशा शेत जमिनी कोकणामध्ये घेत असताना तुम्हाला 100 एकर, 50 एकर, 200 एकर किंवा 10 एकर, 5 एकर असे प्लॉट जर हवे असतील ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. महत्त्वाचं म्हणजे कोकणामध्ये जागा ह्या डोंगर भागामध्ये स्वस्त बजेटच्या असतात. म्हणजे काही लोकांचं म्हणणं असतं की 1 लाख 1.5 लाख बजेटमध्ये ह्या प्रॉपर्टीज पूर्ण फॉरेस्ट म्हणजे जंगल प्रॉपर्टीज असतात. त्या ठिकाणी तुम्ही प्लांटेशन करू शकता, आंबाबाग म्हणजे फार्म हाऊस बांधू शकता. तर म्हणजे अशा जंगल प्रॉपर्टीज असतात. तर ही जागा जी आहे ती पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे, भर गाव वस्तीमध्ये आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमच्या फॅमिलीसोबत राहण्यास कोणतीही अडचण नाही आहे. तर मंडळी, अशा प्रकारच्या शेतजमिनी खूप क्वचितच आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत असतात. पुणे मुंबईपासून तुम्ही जर येताय या प्लॉटपर्यंत तर तुम्हाला एक 5 ते 6 तास लागू शकतात. तुमच्या कारने तुम्ही या ठिकाणी पोचू शकता. आपल्या प्लॉटला लागूनच कार म्हणजे आपली पार्किंग करू शकता, कारण रोड वायडिंगमध्ये आपल्या जागा आहे आजूबाजूला. तर मंडळी, अशी ही शेत जमीन, खूप सुंदर प्लॉट आणि भातशेतीचा प्लॉट आहे. तर नक्कीच वेळ घालवू नका. जागेची पूर्ण डिटेल्स घेण्यासाठी स्क्रीनवर दिले जे व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा आणि ह्या जागेची जास्तीत जास्त माहिती मिळवा. तसेच मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा कोणती माहिती कमी पडली असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी माझ्याशी व्हॉट्सअप कॉलिंग करू शकता, नॉर्मल कॉल करू शकता. तर वेळ घालवू नका. जागा खूप सुंदर प्लॉट आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे, क्लिअर टायटल असलेली शेत जमीन फक्त तुम्हाला या ठिकाणी 10 लाख रुपयामध्ये 20 गुंठ जागा 10 लाख रुपयामध्ये आम्ही देणार आहोत. या ठिकाणी या जागेची किंमत 12 लाख होती, पण आपण या ठिकाणी 10 लाखात देतोय. तर मंडळी, नक्कीच भेट द्या.